नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे जानेवारी सावित्रीबाईंची जयंती आहे आणि आज आम्ही त्यांना काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये अभिवादन केलं आहे आज अंगणवाड्या सेविकांचा पण खूप मोठा कार्यक्रम आहे आज सावित्रीबाईंनी जो संघर्ष केला त्याच्यामुळेच आम्ही महिला राजकार्य क्षेत्रात येऊ शकलो फक्त महाराष्ट्रात नाही पण देशभरात त्यांना प्रोत्साहन मिळालं आणि पण आज दुर्दैव असं आहे की एकेकाळी महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र होता कारण का इथे अनेक महिलेने संघर्ष करून आमच्यासारख्या मुलींना महिलांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहित केलं पण आज तोच पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आज कुठेतरी मागे पडला आहे आज इकडे महिलांवर होणारे अत्याचार आणि अन्याय वाढत आहेत आज ह्या पुरोगामी महाराष्ट्रात दलित लोकांवर अल्पसंख्याक लोकांवर हमले आणि अत्याचार होत आहेत आज दिवसाढवळे खून होत आहेत बीड असेल परभणी असेल बदलापूर असेल हे प्रकरण प्रकरण वाढत चालले आहेत बी जे पीची सत्ता देशात आणि महाराष्ट्रात आल्यापासून एकंदरीत कायदा सुव्यवस्था पूर्ण ढासळलाय कोणाला भीती राहिली नाही आहे पोलिसांची सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था एकंदरीत हातात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलाय राज्यकर्ते जे असतील सी एम असतील स्वतः खुद पाठीशी घालायचा प्रयत्न करत आहेत काही लोकांना रेकॉर्डवर एक आणतात विधानसभेत रेकॉर्डवर म्हणतात की जे परभणीचं प्रकरण आहे रेकॉर्डवर ते म्हणाले मुख्यमंत्री की हत्या ही वेगळ्या कारणामुळे झाली आणि पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये हत्या मारहाणीमुळे झाली असं एकंदरीत दिसून येत आहे आणि मुख्यमंत्री म्हणतात की हार्ट अटॅकमुळे तफावत एवढी आहे कुठेतरी मुख्यमंत्री असो सत्ताधारी असो हे जे खुनी आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न कर करत आहेत आज कोणीही या महाराष्ट्रात सुरक्षित राहिलं नाही आहे महिला राहिल्या नाही आहेत लोकं राहिली नाही आहेत गावकरी गरीब कोणीही राहिलं नाही आहे आणि एकंदरीत पूर्णपणे ही आ, असं हो को, होत असताना तिथे सत्ता कोणाला मिळाली पाहिजे कोणाला कोणतं मंत्रीपद मिळालं पाहिजे त्याकडे जास्त लक्ष केंद्रित होत होतं आणि दुसरीकडे हे गोरगरीब लोक त्या ठिकाणी मरत होते आणि त्यांच्यावर अन्याय होत होता ह्या गोष्टीचा मी मुख्यमंत्र्यांचा निषेध करत आहे आणि हा महाराष्ट्राला आता पुन्हा एकदा पुरोगामी पथावर आणण्याची जबाबदारी ही महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची आहे शेतकऱ्याची महिले आहे महिलेची आहे गोरगरीब कामगाराची आहे आपल्या सगळ्यांची आहे पण त्या राज्यकर्त्यांकडून आता फारशा अपेक्षा राहिल्या नाही ॉरेन्स बिश्नोई पासून वाल्मिकर हाट पर्यंत जे गुन्हेगार आहेत जे जेलमध्ये बसून प्लॉटिंग आणि ते गुजरात आणि हे महाराष्ट्र म्हणजे आमचं महाराष्ट्र पण युपी बिहार गुजरात सारखं बनवतायत हेना पाठीशी घालतायत आणि मी जेव्हा बीडला गेली तेव्हा देशमुखांची मुलगी आहे ती मला म्हणाली ताई मला खूप भीती वाटते मी पण पोलीस प्रोटेक्शन मागितलं आणि मला अजूनही देत नाही आहे सरकार म्हणजे तुम्ही विचार करा किती दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालंय सगळ्यांवरच एकंदरीत आणि सरकार शंभर टक्के पाठीशी घालतंय अहो गुन्हेगार जेलमध्ये बसून इंटरव्ह्यू देत त्या ठिकाणी आणि त्यांच्यासाठी स्टुडिओ सेटअप केला जातो असं जर असेल आणि गुन्हेगारांना व्ही आय ट्रीटमेंट देत असतील पोलिसांवर प्रचंड प्रमाणात दबाव हे सरकार टाकत असेल चुकीचे स्टेटमेंट चुकीचे एफ आय आर फाईल करायला डॉक्टरांवर पीएम रिपोर्ट बदलण्यासाठी जर प्रेशर होत असेल तर सामान्य माणसांनी जायचं तरी झालंच पाहिजे जर ते ह्या प्रकरणात पूर्ण प्रकरणात ते आहेत असं दिसून येते एकंदरीत आणि काँग्रेस सत्ता असताना वारंवार जेव्हा राजीनामे मागितले जायचे तेव्हा द्यायचे आम्ही एकंदरीत जबाबदारी घेऊन नैतिक जबाबदारी घेऊन ते दिले गेले होते जरी दोषी नसायचे तरी पब्लिक प्रेशरमुळे पण इथे मला असं वाटतं अतिशय निगरगट्ट आणि अहंकारी सरकार आहे आणि लवकर हलतील असं दिसत दुर्दैव सोलापूरचं बी जे पीचं नेतृत्व कदाचित अ कार्यक्षम आहे असं म्हणायला हरकत नाही कोणालाही मंत्रिपद मिळालं नाही एकेकाळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती तेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सोलापूर जिल्ह्याला मिळाले पण आता आ, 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 त्यांचे आमदार असून मंत्रीपद नाही अजूनही पालकमंत्री मागच्या वेळेस पण तुम्ही बघा दर पाच महिन्याला पालकमंत्री सोलापूरचा बदल आहे आज एवढी महत्वाची उजनीच्या आवर्तनाची मिटिंग आहे पाण्याची मिटिंग आहे आमच्या सोलापूरात दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक दिवसापासून थांबलं आहे शेतकऱ्यांचे पीक त्या ठिकाणी जळत जारत, जळत आहेत अजूनही पी एम किसानचे हप्ते त्या ठिकाणी मिळाले नाही आहेत टेक्स्टाईल पार्कचा विषय असेल सगळ्या प्रलंबित आहे एक खासदार म्हणून नक्कीच मी तो प्रयत्न करते पण मंत्री पण या ठिकाणी किंवा पालकमंत्री नाही म्हणून नेमकं लोकांनी जायचं कोणाकडे हा प्रश्न एकंदरीत होतो आणि नुकसान सोलापूरकरांचा होता एक जुमला होता इलेक्शनसाठी तो त्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी खेळला आज लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे पूर्ण महाराष्ट्र हा दिवाळखोर झाला आहे असा रिपोर्ट येत आहे इतर योजनेचे पैसे सगळे थांबवले गेले आता नाही आहेत रिकाम्या पडल्या सगळ्या ते आणि ह्या योजनेकडे वळवले आता एवढं तरी प्लॅनिंग केलं पाहिजे की ती लाडकी बहीण जी आधी होती त्या अजून आतुरतेने वाट बघतायत एवढ्या लवकर त्यांना सावित्र बनवू सा, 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 नका अशी मी विनंती करते सावत्र बनवू नका अशी मी विनंती करते आणि व्यवस्थित नियोजन करून सगळ्या योजनांसाठी पैसे मिळाले पाहिजेत हा सरकारचा प्रयत्न असायला पाहिजे पण ते कितपत जमेल त्यांना कारण का पैसेच नाही आहेत आता महाराष्ट्राच्या तिजोड अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा